पलूस तालुक्यात रंगपंचमीनिमित्त तरुणाईच्या उत्साहाला उधाण. पलूस शहरासह ग्रामीण भागात शनिवारी रंगपंचमी उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासून तालुक्यातील ग्रामीण भागात रंग बरसेचा उत्साह होता. यावर्षी अनेकांनी कोरड्या रंगाची उधळण करत पाणी बचतीचा पर्यावरणपूरक रंगपंचमी साजरी करण्याचा संदेश तरुणाईने दिला. अनेकांनी सार्वजनिकपणे रंगांची उधळण केली. कृष्णाकाठच्या गावांमध्ये रंगपंचमीचा जल्लोष दिसून आला. यावर्षी झालेल्या अल्प पावसामुळे पाणी टंचाईचं सावट आहे. परिणामी शहरात ग्रामीण भागात कोरड्या रंगाची उधळण करण्यात आली. मात्र सार्वजनिक ठिकाणी झालेल्या रंगोत्सवात अनेकांनी रंग उधळून आनंद व्यक्त केला. गल्लोगल्लीतील युवक एकत्र येऊन गल्लीच्या कोपऱ्यावर रंगाची उधळण करण्यात दंग झाले होते. यासह अनेक युवक गटागटाने फिरून एकमेकांवर रंगाची उधळण करीत महिला वर्ग आणि युवतींचाही समावेश होता. ग्रामीण भागात रंगपंचमी असल्याने पलूस बाजारपेठेत लोकांची वर्दळ होती. शासकीय कार्यालयातही शुकशुकाट होता. राज्यातील महानगरांमध्ये होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगोत्सव साजरा केला जात असला तरी पश्चिम महाराष्ट्रासह ग्रामीण भागात पाचव्या तिथीला रंगपंचमी सण साजरा केला जातो. होळी धुळवडनंतर 3 दिवसावर आलेल्या रंगपंचमी सणाचा उत्साह आज पलूस तालुक्यातील ग्रामीण भागात सगळीकडे दिसायला लागलेला आहे. गेल्या आठवडाभर बाजारपेठेत रंग पिचकारी खरेदी करण्याची लगबग सुरू होती. Bureau report, SBN Marathi, Palus.